Hello, welcome to my new blog. So आता मी माझी घरातली सगळी कामं आवरून झालेली आहे, मुलंसुद्धा स्कूलला गेलेली आहे आणि आता वाजलेले आहेत अकरा आणि घरातली पूर्ण कामं आवरून झाली आणि आज मी बनवणार आहे येसूर मसाला. सो त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतले मी तुम्हाला. तर मी हा मसाला काढून घेतलेला आहे. तर इथे मी वाळवलेला कांदा घेतलेला आहे आणि हा अंदाजे मिरच्या आहे. तर ह्या अंदाजे मिरच्या पन्नास ग्राम असतील आणि इथे आहे बाजरी. तर ही मी दोन वाट्या बाजरी घेतलेली आहे आणि इकडे सुद्धा मा साहित्य काढलेलं आहे. तर इथे खोबरं आहे दोन वाटी आणि हरभरे म्हणजे चणे एक वाटी, इथे धने आहेत आणि इथे तांदूळ आहे, जिरे आहेत, लवंग मिरी आहे आणि इथे तेजपत्ता, चक्रीफूल आणि दालचिनी हे अशा मसाला काढलेला आहे आणि आता याला मी भाजून घेणार आहे. तर चला आपण भाजून घेऊया मसाला. सो आता मी गॅस ऑन करते आणि मसाला भाजून घेते. तर इथे मी कढई ठेवलेली आहे गरम करायला आणि आपण अगोदर बाजरी भाजून घेणार आहोत ते छान प्रकारे. आणि याला हलकंसं लालबुंद होऊन द्यायचं आहे कमी गॅसवर, कारण फुल गॅसवर सॉरी तर मी गॅस कमी करून घेतला आणि फुल गॅसवर जर भाजलं तर बाजरी कडू म्हणजे जळून जाईल आणि कडू लागन. तर आपण कमी गॅसवरती थोडंसं असं मंद आचेवरती याला भाजून घेणार आहोत छान. सो बाजरी आता भाजून झालेली आहे, तर मी याला काढून घेते. असं छानसा एकदम मीडियम गॅसवर भाजला ना तर जळत नाही मसाला. तर मी आता इथे तांदूळ भाजून घेते. तांदूळ सुद्धा कमी गॅसवरच लाल बुंद भाजायचा आहे आणि तांदूळ हा पटकन भाजला जातो. तांदूळ मी भाजून घेतलेत, तर याला मी काढून घेते. जिरे हे भाजून घेते. जिरे सुद्धा भाजून झालेत, त्याला पण काढून घेते मी. आणि याच्यानंतर मी हे खोबरं भाजून घेते. खोबरं पटकन भाजलं जातं. खोबरं पण भाजून झालेलं आहे छानसं असं. आणि याच्यामध्ये मी हे धने, धने सुद्धा भाजून झालेले आहे. त्याच्यामध्ये मी लवंग मिरे हे सुद्धा भाजून घेते. तेजपत्ता हा मी नंतर टाकणार आहे, सो मी तो काढून घेते. सो आता मी तेजपत्ता सुद्धा टाकून घेते. तर मी हा मसाला काढून घेते, भाजून झालेला आहे. याच्यानंतर मी या मिरच्या टाकते, भाजून झालेल्या. आणि याच्यामध्ये कोणी कोणी गहू सुद्धा टाकतं, तर मी काय गहू टाकत नाही, मग तुम्हाला पाहिजे असले तर तुम्ही टाकू शकता. तर मी मिरच्या काढून घेते, मिरच्या भाजून झाल्यात. आणि आता हा कांदा भाजणार आहे, तर याच्यासाठी मी थोडंसं तेल टाकणार आहे कढईमध्ये. सो आता मी हे भाजून घेते. कांद्याला जास्त वेळ लागत नाही कारण तो वाळलेला आहे, त्याच्यामुळं वेळ लागत नाही त्याला. आणि हा कांदा मी हा वेगळा वाटून घेणार आहे मिक्सरला. तर मी इथे जेवढे गरम मसाले होते ते वेगळे भाजून वेगळे ठेवलेले आहे. आणि याच्यामध्ये बाजरी, खोबरं आणि तांदूळ आणि जिरे, तर याचं मिश्रण मी हे वेगळं ठेवलेलं आहे. हे वेगळं वाटून घेणार आहे आणि हे वेगळं वाटून घेणार आहे आणि वाटून झाल्याच्या नंतर एकत्र करणार आहे. कारण हा जो गरम मसाला आहे तो वेगळा वाटल्याच्या नंतर म्हणजे वेगळा वाटला की बारीक होतो मिक्सरला मस्तपैकी. आणि याच्यामध्ये हे कसं जाडसर राहतं, तर काही जाड राहतं, काही बारीक राहतं, त्याच्यामुळे हे वेगळं वाटून घेणार आहे आणि हे वेगळं वाटणार आहे. आणि कांदा हा सगळ्यात वेगळा वाटून घेणार आहे. तर मी याला गार करून घेते. तर मसाला माझा गार झालेला आहे आणि पाणी आलं आहे, नळाला मोटर लावलेली, त्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल थोडाफार. तर इथे हा मी जो बाजरी आणि खोबरं आणि तांदूळ, जिरे याचं हे जे मी वेगळं भाजून घेतलं होतं, तर त्याच्यामध्ये हे जे आपले चणे आहेत म्हणजे फुटाणे, तर मी याला मिक्स करून घेते आणि याच्यावाले बारीक वाटण करून घेते. तर याला मी मिक्सरला फिरून घेते छान प्रकारे. तर मी थोडं थोडं करून मिक्सरला फिरून घेते.
इतका मस्त वास येतोय ना भाजल्याच्या नंतर. तर अशा प्रकारे मी मिक्सरला हे पूर्ण मसाला काढून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर मसाला वाटून झालेला आहे आणि तुम्हाला सांगितलं होतं मी की बाजरी वगैरे हे जे वेगळं मी वाटण केलं होतं आणि मसाल्याचं हे वेगळं वाटण होतं. तर असा हा मसाला, तर हे पूर्ण मी मिश्रण एकत्र करून देते. हा मसाला मी पूर्ण एकत्र करून घेते, दाखवते. तर हा मसाला मी पूर्ण एकत्र करून घेते. स्मेल आहे ना इतका भारी येतोय ना याचा. आणि हा मसाला पाण्यामध्ये मिक्स करून भाजीला टाकायचा, तर इन्स्टंट अशी भाजी होते. याला मसाले भाजत आणि वाटत बसायची गरज नाही पडत. आणि शक्यतो हे गावाकड पदार्थ जास्त केले जाते हे जे मसाले आहेत ते. तर अशा प्रकारे आपला मसाला रेडी झालेला आहे. स्वतः पाणी आलेलं आहे नळाला, मी पाणी भरून घेते. हा मसाला मी डब्यात स्टोअर करते आणि मग नंतर भेटते. माझं पाणी वगैरे भरून झालं आणि मी थोडासा आराम केला. आता वाजलेले आहेत साडेपाच, तर मी आता चहा बनवते. चहा पिऊन झाला आणि चहा पिऊन झाल्याच्या नंतर आम्ही मस्त अशा गप्पा मारल्या आणि आता स्वयंपाकाची तयारी आहे संध्याकाळची. तर आज मी जो मसाला बनवला तर त्या मसाल्यामध्ये मी आज भाजी बनवणार आहे. तर कसली भाजी बनवते तरी मी अजून याचा विचार केला नाही. आता मी ते डिसाईड करते आणि मग तुम्हाला सांगते. तर भाजीचं डिसाईड झालेलं आहे. मला आता बनवायच्या आहेत रस्सी वड्या. तर मी त्याच्यासाठी आता सुरुवात करते. तर इथे मी आशीर्वाद आटा बेसन पीठ घेतलेलं आहे. तर मी याला आता मला जेवढं पाहिजे तेवढं मी हे करून घेते. हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. तर मी इतकं मीठ घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर आता मी याची पुढची प्रोसेस पूर्ण करते.
तर याच्यामध्ये मी ते कढईमध्ये तेल टाकते. दोन चमचे मी तेल घेतलेले आहे. ते तेल गरम झालेले आहे, तर मी याच्यामध्ये आता राई आणि जिरे, तर हे छान चांगलं तडतडून झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी आता हे बेटर टाकून देते. त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून याच्यामध्ये मिक्स करून घेते आणि याला तर याला मी चांगल्या प्रकारे घट्ट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथं रस्सी वड्याचं ज्या आपण वड्या करायला घेतल्या होत्या तर त्याचं पीठ घट्ट झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि याला मी मिक्स करून घेते. मिक्स करून झालंय, मी आता याला एका परातीमध्ये काढून घेते. परातीमध्ये काढून थापून घेणार आहे. तर मी याच्यामध्ये थोडंसं परातीमध्ये तेल टाकते, जेणेकरून ज्या वड्या आहेत आपल्या बेसनाच्या तर त्या चिटकणार नाही. आणि जे वड्याचं बेटर आहे तर ते मी याच्यात ट्रान्सफर करते. आणि बाहेर मुलांचा दांगडू चालू आहे, बाहेर खेळू राहिलेत मुलं, तर थोडाफार व्हिडिओमध्ये आवाज येत असेल. तर मी याला थापून घेते आणि थंड करायला ठेवते, तोपर्यंत मी भाजीची. तर इथं कढाई गरम झालेली आहे, तर मी याच्यामध्ये त्याच कढाईमध्ये मी तेल टाकते. हा जो मी मसाला बनवला होता तर तो मी काढते आणि वास तर इतका भारी येतोय ना. तर मी यातले हे तीन चमच घेणार आहे. तर हे मी तीन चमचा मसाला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता पाणी ॲड करणार आहे. त्याला आपण डायरेक्ट भाजीमध्ये नाही सोडणार. तर हा मसाला मिक्स करून झालाय. तर मी आता तेल गरम झालेलं आहे, तर मी इथं तर मी ते अद्रक लसणाची पेस्ट टाकते. तर मी ते तेल भरपूर गरम झालेलं आहे आणि थोडीशी फोडणीला कोथिंबीर सुद्धा टाकते. तर याच्यामध्ये मी मसाले टाकते, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि थोडंसं लाल तिखट. आता मी याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हा बाकीचा मसाला मी याच्यामध्ये टाकते. सो आता मी याच्यामध्ये पाणी टाकते. तर मी याच्यामध्ये अजून एक ग्लास पाणी ॲड करते. तर मला भाजी एवढी लागणार आहे, तर मी एवढा असा रस्सा बनवलाय. आणि याला उकळी आल्याच्या नंतर आपण वड्याचं वड्या कट करून घेणार आणि त्याच्यात टाकणार आहोत. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकते. तर वड्याचं हे बेसन गार झालेलं आहे, तर याच्यावाले मी वड्या कट करून घेते. छानशा अशा इथे वड्या बनवून झालेल्या आहे. आणि आता मी भाजी उकळी आलेली आहे, तर भाजीमध्ये मी टाकून देणार आहे. तर इथे भाजीला उकळी आलेली आहे, छानशी अशी उकळी आलेली आहे आणि भाजीसुद्धा एकदम अशी घट्ट झालेली आहे बघा. तर ह्या मी पूर्ण वड्या टाकून देते आणि आता याच्यावरती मी कोथिंबीर टाकणार आहे. तर अशी मी कोथिंबीर टाकून दिलेली आहे. तर इथे माझं जेवण बनवून झालेलं आहे आणि इथे मी रस्सा भाजी केलेली आहे. तर आता मी वाढून देते आरुषला आणि आरुषचा रिव्ह्यू घेऊया. तर इथे भाजी, थोडासा रस्सा, इथे आहे भाकर आणि इथे आहे वडी. भाजीमध्ये पण टाकलेली आणि अशी सुद्धा ठेवलेली आहे. आणि तोंडी लावायला आहे इथे कांदा. तर अशी आपली रस्सा भाजी झालेली आहे. तर मी आता आरुषला देते आणि आरुषचा रिव्ह्यू घेऊया. तर आरुष जेवण कर आणि मला सांग खरा खुरा रिव्ह्यू द्या.
तर आरुषला वाढून दिलेलं आहे.
वाव,
वडी खाऊन सांग
मस्त झाले,
काय झाली.
मस्त.
मस्त झाली. तर तुम्ही बघितलं होतं मी रशी वडी भाजी केली होती आणि खरंच खूप सुंदर झाली होती आणि आरुषने रिव्ह्यूसुद्धा दिला. तर आरुषला भरपूर आवडली आणि आमच्या सगळ्यांची जेवणं झाली. भाजी खरंच खूप सुंदर झाली होती आणि त्यासोबत जो मसाला बनवला होता तो मसालासुद्धा अप्रतिम झाला होता आणि भाजीची टेस्ट दुगणी झाली होती. सो ही भा मसाला जादा तर गावाकडं बनवला जातो. समजा कोणाच्या बोकड्याचा कार्यक्रम असला किंवा काही इन्स्टंट असा काहीतरी बनवायचा असेल तर असा प्रकारचा हा मसाला बनवला जातो. तर तुम्हाला ही मसाल्याची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि रस्सा भाजी कशी झाली होती ही मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.